नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. आज आपण मार्केट सारखे केळीचे वेफर्स अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने तयार करणार आहोत. हे वेफर्स तुम्ही तयार करून अगदी हवाबंद डब्यामध्ये महिना दीड महिना पण स्टोअर करू शकता. मार्केटपेक्षाही छान वेफर्स हे घरच्या घरी तयार होतात. रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण केळीचे वेफर्स तयार करायला सुरुवात करूया.
कच्च्या केळीचे वेफर्स बनवण्यासाठी इथे मी सहा केळी घेतलेले आहेत. आता याची साल काढायला थोडी कठीण असती, आपण याची सुरुवातीला साल काढून घेऊया. साल काढण्याआधी थोडंसं आपल्याला हाताला तेल लावून घ्यायचं आहे, कारण हे थोडंसं चिकट लागतात साली याचा, त्यामुळे. आता याला इथे असा कट द्यायचा वरती वरती. या पद्धतीनं पण काढता येते आणि साल काढीनं पण तुम्ही काढू शकता. दोन्ही पद्धतीनं मी दाखवतीये. अशी चिरा दिल्या ना तिथूनच आपल्याला ही साल वरती काढून घ्यायची आहे, म्हणजे काढायला हे सोपं जातं. साल काढणंच थोडंसं किचकट आहे याचं काम, नाही तर बाकी काही अवघड नाही आहे. हे पहा, हे अशी याची साल काढून घ्यायची, हे पण निघून येतं यासोबतच. अशा चिरा देऊन याच्या आपण साली काढून घ्यायच्यात पूर्ण. जिथून चीर दिली तिथूनच हे असं सोलून निघायचं. या पद्धतीनं मी या केळीची साल काढून घेतलेली आहे. साल काढीनं पण कशी काढायची ते पाहूया. आपण जशी बटाट्याची वगैरे साल काढतो तशीच यांनी साल काढीनं काढायला अजूनही सोपी जाते सुरीपेक्षाही. ही अगदी सोपी पद्धत आहे चीर देण्यापेक्षाही साल काढीनं काढायची. याची पण आपण अशीच साल काढून घेऊया. ही साल काढीनं साल काढून घेतली, हे दोन्ही टोक आपल्याला कट करून घ्यायचे. आता ह्या बाकीच्या राहिलेल्या केळीची पण मी अशीच साल काढून घेणार आहे. केळीची आपण सर्व साल काढून घेतलेली आहे. आता एक वेफर्सची खिसणी घ्यायची आपल्याला. काही जण हे वेफर्स डायरेक्ट तेला गरम तेलामध्येच डायरेक्ट खिसणीनं करतात, पण तशा वेळेला काय होतं, कधी कधी पोळायची भीती असते, म्हणून मी शक्यतो या पद्धतीनं आधी ताटात करून घेते. असे गोल पण तुम्ही करू शकता. हे असं असं न करता फक्त एकाच साईडनं ही केळी आपल्याला अशी खाली फिरवायची आहे. चिप्स करणं खूप सोपं आहे, फक्त साल काढणं थोडं अवघड जातं. या पद्धतीनं फार बारीक नाही व फार मोठे नाही याचे वेफर्स आपल्याला करून घ्यायचे. तर याचे आपण उभे पण वेफर्स करून घेणार आहोत. काही जण असे गोल करतात किंवा मग काही जण उभे पण करतात, ते पण मी तुम्हाला दाखवते कसे बनवायचे ते. आधी हे आपण गोल करून घेऊया. याचे केळीचे थोडी आपण अशी क्रॉस धरली तर हे गोलच चिप्स न करता हे या पद्धतीने असे थोडेसे लंबुळके चिप्स पण आपण करू शकतो. हे कसं अशी धरली क्रॉसमध्ये तर जरी छोटी केळी असले तरी छान लांब लांब असे वेफर्स हे पडतात.
मी दोन केळीचे असे गोल स्लाइस साईजमध्ये करून घेतलेत आणि दोन केळीचे मी लांबट करणार आहे. दुसऱ्या पद्धतीनं तुम्ही डायरेक्ट ही केळी पूर्ण अशी पण करू शकता किंवा मग थोडीशी कट करून घ्या मधून, अगदी जास्तही लांब न होण्यासाठी. आणि हे या पद्धतीनं असे चिप्स पाडून घ्यायचे याचे. हे असे लांब लांब पण पाडू शकतात. मी दोन्ही पद्धतीने हे वेफर्स करून घेते. आपण वेफर्स करून घेतलेत काही. इथे मी तेल गरम करायला ठेवले वेफर्स तळण्यासाठी. काही जण हे खोबऱ्याच्या तेलात पण तळतात, कोकोनट ऑइलमध्ये, पण मी इथं शेंगदाण्याच्या तेलातच तळत आहे उपवासासाठी पाहिजेत म्हणून. किंवा मग तुम्ही रेग्युलर कुकिंग ऑइल जे सूर्यफुलाचं वगैरे असेल त्यामध्ये पण तुम्ही तळू शकता. तेल तापलं का ते पाहण्यासाठी एक वेफर्स यामध्ये टाकून घ्यायचा. टाकल्या टाकल्या वेफर्स हा वरती आला पाहिजे, म्हणजे आपल्याला हे केळीचे वेफर्स तळण्यासाठी जसं तेल हवं आहे तसं तयार आहे. आता यामध्ये बाकीचे पण वेफर्स टाकून घेऊया. गॅस एकदम मोठा नाही आणि एकदम छोटा नाही असा ठेवून घ्यायचा आहे. मीडियम हीटवरतीच हे तळायचे आहेत, म्हणजे छान कुरकुरीत होईपर्यंत छान तळल्या जातात. एक एक वेफर्स यामध्ये टाका. त्याकरता यातच जर तुम्ही खिसणी घेऊन खिसले तरी मग एक एक व्यवस्थित आपला पडल्या जातो, पण ते तेल उडतं हातावरती, मग त्यामुळे मी शक्यतो असे ताटामध्ये करून घेत असते. मावेल तेवढे वेफर्स यामध्ये टाकून घ्यायचे. तर तळताना तेल थोडं जास्तीचंच ठेवा, म्हणजे हे वेफर्स छान तळल्या जातात, अजिबात तेलकट होत नाहीत वेफर्स हे. फक्त तळताना काळजी घ्यायची की गॅस हा मीडियमच असावा, जास्त हाय हीटवरती तळायचे नाही आणि जास्त लोवरती नाही, आणि एकदम खूप सारे वेफर्स पण यामध्ये टाकायचे नाही, तर नाही तर मग काय होतं एकाला एक चिटकले जातात हे वेफर्स. पण सुरुवातीला टाकल्यापेक्षा याचे बुडबुडे कमी झालेत तेलाचे, हे म्हणजे आपले हे वेफर्स तळत आलेत. या वेळेला व्यवस्थित वेफर्स तळल्यानंतर खूप जण काय करतात, हळद आणि मिठाचं पाणी करून या तेलातच टाकतात, पण तशा वेळेला काय होतं तेल एकदम अंगावरती तडतडलं जातं, म्हणून मी तेलामध्ये कधीच हळद आणि मिठाचं पाणी टाकत नाही. याला वरतून आपण हळद आणि मीठ लावू शकतो, त्यामुळे मी यामध्ये काही टाकत नाहीये. तुम्हाला जर तसं टाकायचं असेल तर तसं पण तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता हे तळून झालेले तर तर हे छान तळून झालेत, याचं पूर्ण तेल निथळून घ्यायचं आहे आपल्याला, बिलकुल यामध्ये तेल राहू द्यायचं नाहीये. तेल व्यवस्थित निथळून आपल्याला हे टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही छान असे खुळखुळीत वाजतात, म्हणजे हे व्यवस्थित आपले तळल्या गेलेले आहेत. याच पद्धतीने आपण हे आधी मोठे पण वेफर्स तळून घेऊया. आता थोडासा गॅस आपण मोठा करतोय, कारण तेलाचं प्रमाण थोडंसं कमी होतं गरम व्हायला, त्यामुळे यामध्ये हे आता लांबके वेफर्स मी तळून दाखवते. त्याच पद्धतीने एक एक वेफर्स टाकूनच हे पण तळायचे. तर आता गॅस कमी करून घेऊया, मीडियमच ठेवायचा हा पण तळताना गॅस.
फक्त वेफर्स वेफर्सच्या खिसणीनं खिसताना जर काळजी घेतली, पतले पतले जर खिसले तर हे वेफर्स अगदी छान कुरकुरीत होतात. आता हे पण त्याच पद्धतीनं तळून घेऊया. हे पण वेफर्स आपले तळून झाले. याच पद्धतीनं आपण बाकीचे वेफर्स पण तळून घेऊया. हे तळलेले वेफर्स पण याचं तेल काढून घ्यायचं पूर्ण निथळून, जेवढं निघेल तेवढं, आणि ह्या टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचे. आपण हे दोन्ही पण वेफर्स तळून घेतलेले आहेत. अगदी छान कुरकुरीत हे वेफर्स तयार झालेत. आता मी ह्या गोल जे वेफर्स आहेत याला हळद आणि मीठ लावून घेणार आहे आणि ह्या वेफर्सला तिखट आणि मीठ लावून घेणार आहे. हळद लावलेले वेफर्स आपल्याला उपवासाला खाता येत नाही आणि मार्केटला दोन्ही पद्धतीने वेफर्स मिळतात, त्यामुळे मी दोन्ही लावून घेते आहे. सुरुवातीला आपण तिखट आणि मीठ ह्या मोठ्या वेफर्सला लावून घेऊया. थोडंसं तिखट आणि उपवासाचं मीठ मी एकत्र करून घेते आहे. हे थोडंसं बाजूला ठेवूया आणि यावरती आपण हे स्प्रिंकल करूया. असं टाकायचं आणि हे थोडंसं खालीवरी टॉस करायचं याला. तुम्हाला हवं तसं तुम्ही तिखट आणि मीठ यामध्ये कमी जास्त करू शकता. याला आपण तिखट आणि मीठ लावून घेतलं आहे. आता या वेफर्सला हळद आणि मीठ लावण्यासाठी मीठ आणि हळद आपण एकत्र करून घेऊया. असं लावू शकता की मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही तेलामध्ये पण पाणी टाकून करू शकता, पण ते अंगावरती उडल्या जातं म्हणून शक्यतो या पद्धतीनं केलं तरी चालतं. थोडं थोडं हळद आणि मीठ टाकून घ्यायचं आणि याला टॉस करायचं असं. किंवा तुम्ही नुसतं मीठ लावलं, तिखट आणि हळद नाही लावली तरी चालतं. याला आपण मीठ आणि हळद आणि याला तिखट आपण लावून घेतलं आहे. आधी मी तुम्हाला हा तिखटचा वेफर्स तोडून दाखवते. पाहू शकता अगदी कुरकुरीत असे हे वेफर्स तयार झालेत आणि हे पण पाहू शकता तुम्ही. हे जर वेफर्स तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये जर ठेवले तर छान महिनाभर पण व्यवस्थित टिकतात. कोणत्याही उपवासाला, आता श्रावण येतोच आहे, श्रावण महिन्यामध्ये जर या पद्धतीनं आधीच वेफर्स करून ठेवले अगदी स्वस्तात आणि मस्तात घरचे घरी हे वेफर्स तयार करू शकता. तयार आहेत आपले उपवासाचे केळीचे वेफर्स. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.